नमस्कार लोग संदेश, न्यूज स्वागत आहे विशेष बातमी महाराष्ट्र राज्य महिला आयोग आयोग आपल्या दर्या उपक्रमाअंतर्गत पुणे शहर जनसुनावणी आणि आढावा बैठक पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली आणि यावेळेस राज्य महिला अध्यक्ष रुपालिताई चाकणकर यांनी माध्यमांशी संवाद साधत बोलताना त्या म्हणाल्या डॉक्टर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर ज्या कोणी पीडित असतील त्यांच्या संदर्भातला जो अहवाल रुग्णालयाकडे जातो तो येण्यासाठी बराच कालावधी जातो तो येण्यासाठी एस पी ओसाठी कमिटी गठीत करावी आणि यासाठी समितीचे सर्व मेंबर येथे उपस्थित होते महिलांची मेडिकल करताना महिलाच डॉक्टर उपस्थित असतील पुढे त्या म्हणाल्या की हा लढा एका तनिषा भिसेचा नाही हा लढा मातृत्वाचा आहे यासाठी राज्य महिला आयोग सातत्यानं पाठपुरावा करत राहील संपूर्ण अहवाल सादर झाल्यानंतर जी कायदेशीर कारवाई होईल ती कायमस्वरूपी होईल वैद्यकीय विभागामध्ये हलगर्जीपणा करणाऱ्याला लगाम लागेल यामध्ये मुख्यमंत्री सुद्धा सकारात्मक आहेत यामुळे कायदेशीर कारवाई केली जाईलच असंही त्या म्हणाल्या आहेत लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस यांचा रिपोर्ट जनसुनावणी होती आणि त्या अहवाल सादर करणार एक मिनिट मी तेच सा तुम्ही प्रेस ऐकली नाही माझी व्यवस्थित सात तारखेला पोलीस आयुक्तांच्या कार्यालयामध्ये उपस्थित आहेत डॉक्टर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती ज्या कोणी पीडित असतील किंवा अत्याचारग्रस्त असतील त्यांच्या संदर्भातला जो अहवाल सतून रुग्णालयाकडे जातो किंवा त्यांचं मेडिकल चेकअप होतं आणि त्याच्या संदर्भातला जो अहवाल येतो ते येण्यासाठी बऱ्याच कालावधी लागतो आणि हे होत असताना हे कशामुळे होतं याच्यासाठी आम्ही त्या दिवशी चर्चा केली त्या चर्चेतून असा निष्कर्ष निघाला की एक एसओपीसाठी समिती गठीत करावी आणि ही समिती गठीत करत असताना आज त्या अनुषंगाने त्या समितीचे सर्व मेंबर या ठिकाणी उपस्थित होते आता समितीमध्ये कोण कोण होते मी तुम्हाला मागाशी सांगितलं आणि या समितीची चर्चा करण्यासाठी हे सगळे उपस्थित राहिले ज्या याच समितीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं इथून पुढे कोणतीही घटना असेल जसं इतर घटनेच्या बाबत म्हणले की महिलेची तपासणी करत असताना महिलाच पाहिजे पुरुषांनी केली तर त्याच्या सुद्धा पाठीवंत मग ते एसओपी मधून आपण ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतोय की इथून पुढे अशा कोणत्याही घटना घडू नये महिलेची मेडिकल करत असताना महिलाच उपस्थित असल्या पाहिजे पण त्यामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे वेग लोक राहतील पण ती एसओपीच्या माध्यमातून आता पूर्णपणे आपल्याला व्यवस्थितरित्या सुसूत्रता आणून करावं लागेल आणि या चर्चेसाठी सगळ्या विभागाचे अधिकारी आणि ससूर रुग्णालयाचे टीम आणि संचालक हे सगळे उपस्थित होते आणि म्हणून आता त्या बैठकीला आले आणि त्याच्यानंतर आवर्जून मी त्यांना सांगितले की आपल्याला पत्रकारांना ही भूमिका मांडायची कारण की आपला अहवाल आज सादर म्हणून होता तर सरांनी स्वतः सांगितलं की मी सांगितलं सुद्धा समिती गठीत करून सुद्धा ती सुद्धा तयारी आम्हालाच करावी लागते आणि या यंत्रणेमध्ये आम्हाला थोडासा उशीर होतो तर मी पत्रकारांशी बोलू का उशीर होतोय आम्ही सांगू धनंजय केळकर वरती गुन्हा दाखल होणार आहे का मंगेशकरचे धनंजय केळकर आहेत ते सर्व सर्व आहेत ते सर्व सर्व त्यांच्यावरती गुन्हा दाखल होणार का अहवालावरती इतका सगळा पटपुरावा करतोय तुम्ही सगळेजण इतक्या चांगल्या पद्धतीचं सहकार्य करता आणि आपल्या सगळ्यांचा लढा एका दिशेने वेळ वेळ लागतो मॅडम तुम्ही भयंकर पंधरा दिवस झाले अहवालावर अहवाल पंधरा ते वीस दिवस झाले अहवालावर अहवाल देताना देऊया चार हॉस्पिटलचा माझ्या पवारांचा जो पहिला अहवाल आहे आणि यांचा ससूनचा जो तज्ञांचा अहवाल आहे यात जर कॉन्ट्रडिक्शन झालं तर मग आणखी एक कमिटी नेमावी काही गुन्हा दाखल होता ना डिव्हिजनचा जर गुन्हा दाखल होत असेल तर बी एन एस सेक्शन वन सिक्स वन असं सांगतं की मेडिकल प्रॅक्टिशनर कडनं जर निग्लिजन्स झाला तर गुन्हा दाखल होईल जेव्हा उपचार होत तेव्हा आता इथे उपचारच झाले नाहीयेत तर बी म्हणजे बी एन कुठलेही लागू करा पण मग इथे गुन्हा दाखल होतोय का नाही होतोय या प्रत्येक वेळेस तोच विचार खरं तर आतापर्यंत आता आमच्याकडून कोणी त्याच्या पद्धतीचं वक्तव्य केलं नाही की पेशंट ऍडमिट होताना दिसत नाही किंवा पेशंट तिथं ऍडमिट झालेलं नव्हतं किंवा पेशंटची ट्रीटमेंट तिथं होत नव्हती तर कारवाई कशी होणार खरं तर आम्ही कोणी या गोष्टीचा उल्लेख सुद्धा केलेला नाही हा प्रश्न आपल्याकडून येतो त्याच्यामुळे दिनाला दिनाला सांगतो आम्ही नाही सांगतो ते दिनालाच नाकारते आम्ही बोलत ते तुम्हाला माहिती त्या दिवशी तुमच्या प्रेसच्या नंतर

त्याचबरोबर राधाकृष्ण पवार यांच्या समितीने अहवाल तयार केला मी सविस्तर तुमच्या समोर मांडला आणि याच्यामध्ये रुग्णालय दोषी आहे असं स्पष्टपणे तुम्हाला सांगितलं खरं तर कोणतीही आपल्याला नाहीये चौथा रुग्णालयाकडून येतोय आणि त्याच्या संदर्भात डीन आपल्याशी बोलतीलच मी खास आवडतून डीन सरांना इथे बोलवलंय कोणतीही गोष्ट तुमच्यापासून लपवून ठेवत नाही हा लढा एका तनिष्ठा बिसेचा नाही तर तो लढा मातृत्वाचा आहे आणि तो शेवटपर्यंत लढला जाईल राज्य महिला आयोग यासाठी सातत्याने पाठपुरावा करते त्याच्यामुळे अहवाल न येता सुद्धा गुन्हा दाखल जर झाला तर मला असं वाटतंय की आपण कुठेतरी कमी पडतोय संपूर्ण सगळे अहवाल सादर झाल्यानंतर कायदेशीर कारवाई जी होईल ती कायमस्वरूपी होईल ती इतरांना चपराक बसणारी असेल चुकी जबाबदारी चपराक बसणारी असेल आणि या सगळ्या पद्धतीने हो वैद्यकीय विभागामध्ये हलगर्जी करणार हलगर्जीपणा करणाऱ्यांना लगाव लावणारी असेल त्याच्यामुळे आजचा अहवाल आता सांगतीलच पण आजचा अहवाल ते सादर करतील त्यावेळेचा अहवाल यानुसार कारवाई होईल यामध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदय सुद्धा अतिशय सकारात्मक आहे मी सातत्याने त्यांच्या संपर्कामध्ये आहे त्याच्यामुळे यामध्ये कायदेशीर कारवाई ही केली जाईल